जसं दोन मुली आणि दोन मुलं.
एकच मुलगी आणि एक मुलगा. मी मोठी आहे, 2 नंबरचा तो होता.
अच्छा, एक नंबर तुम्ही, दोन नंबर ते आणि तीन नंबर
3 नंबरचे दोन. माझ्या मुला दोन मुलं आहेत छोटे छोटे आणि संतोषला ही मुलगी, छोटाच मुलगा सातवीला.
ती कुठल्या शाळेत जाते?
सर्वांना सूचना आहे की साहेब या ठिकाणी आल्यानंतर सर्वांनी खाली बसायचंय.
कुठे होती?
सर्वांना विनंती.
जामखेड. बाहेर नाही त्या अकॅडमीमध्ये असते ते. आणि आता मग कितवीला? तो कुठल्या शाळेत? आई तुम्ही तिकडे असते.
म्हणजे मग 11वी 12वीसाठी आम्ही लातूरला गेलो. तो यायचा आई वडिलांना.
तुम्हाला कुठं दिलं?
मला आठवी डिव्हिजन, कळंब तालुक्यामध्ये आठवी.
सरकारच्या वतीनं, व्यक्तिशः माझ्या वतीनं आपल्या गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या जी निगरून अशा प्रकारची हत्या झालेली आहे, माणुसकीला काळीमा फासणारी अशा प्रकारची घटना तुमच्या माझ्या राज्यामध्ये, तुमच्या माझ्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या माझ्या ह्या गावामध्ये झालेली आहे, त्याचं अत्यंत दुःख आपल्याला सगळ्यांना आहे. आणि या संदर्भात मी तुम्हाला हाच विश्वास द्यायला आलेलो आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये इथं कुणाचाही राजकीय हस्तक्षेप त्या ठिकाणी होणार नाही. जे जे दोषी असतील त्यांच्या पूर्णपणे संपूर्ण चौकशी व्यवस्थितपणे करून त्या दोषींना फाशीची शिक्षा होईल आणि पुढच्या सगळ्याच्या संदर्भातले त्याचा मास्टर माइंड देखील कोण असेल तर त्याला देखील त्याच्यामध्ये सोडलं जाणार नाही. याच्याबद्दलची ग्वाही मी आपल्याला सरकारच्या तर्फे देखील सांगतो आणि मी माझ्या वतीनं देखील आपल्याला सगळ्यांना सांगतो. या संदर्भात बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा चाललेल्या आहेत, लोक चर्चा करतायत, ह्याच्यातनं वेगळे काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होण्याची शक्यता पण नाकारता येत नाही. परंतु या सगळ्यावर फार बारकाईनं लक्ष राज्याचे मुख्यमंत्री आणि सरकारचं सगळ्यांचं आमचं आहे. मुख्यमंत्र्यांनी कालच आश्वासित केलेले सभागृहामध्ये, जे सर्वोच्च सभागृह आपल्या महाराष्ट्र राज्याचं आहे, त्या सभागृहामध्ये त्यांनी शब्द दिलेला आहे. आमच्या सगळ्यांच्या चर्चेत शब्द दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्याच्या दोन प्रकारच्या आम्ही चौकशा करतोय. एक, कुणाचाही दबाव येऊ नये म्हणून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या मार्फत देखील आम्ही चौकशी करतो आणि त्याच्यात कुठली शंका कुशंका राहू नये म्हणून दुसरी न्यायालयामार्फत देखील, न्यायाधीशांच्या मार्फत देखील आपण त्या ठिकाणी चौकशी करतोय. अशा पद्धतीनं चौकशी होत असताना कुठेही त्याच्यामध्ये त्रुटी राहणार नाही याबद्दलची खबरदारी ही राज्य सरकारच्याकडनं निश्चितपणे गावकऱ्यांना त्या ठिकाणी घेतली जाईल.